sangli loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीने ही जागा ठाकरे गटाला सोडली. ठाकरे गटाने पैलवान chandrahar patil यांना उमेदवारी दिली तर काँग्रेसच्या vishal patil यांनी बंडखोरी करत ही निवडणूक अपक्ष लढवली तर भाजपाकडून sanjaykaka patil यांनी निवडणूक लढवली. दरम्यान आता निकालाआधी एक्झिट पोल समोर आले आहेत. टीव्ही नाईनच्या एक्झिट पोलनुसार sangli loksabha मतदारसंघात vishal patil आघाडीवर असल्याचे दाखवण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीतील शेवटच्या टप्प्यातील मतदान आज पार पडले. चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचे निकाल समोर येणार आहेत. sangli loksabha मतदारसंघ राज्यात चर्चेत होता. या मतदारसंघावर maharashtra चे लक्ष आहे. या मतदारसंघात चुरशीची लढत झाली असून आता एक्झिट पोलचे आकडे समोर आले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.